नमस्कार, मी हुमा सय्यद, My TV Marathi चोवीस तासवर आपलं स्वागत आहे.
कोपरगाव येथील अवैध गॅस सिलेंडर रिफिलिंग केंद्रावर छापा, दोन आरोपी ताब्यात, एकवीस गॅस टाक्या एक चार चाकी वाहनांसह तब्बल चार लाख सहासष्ट हजार एकशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त. डीवायएसपी संदीप मिटके यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की कोपरगाव येथील साई कॉर्नरजवळ नगरपालिकेच्या गाळ्यांमध्ये साई गंगा मोटर गॅरेजमध्ये मनोज गिरमे हा इसम चार चाकी वाहनांमध्ये अवैध गॅस सिलेंडर रिफिलिंग करत आहे, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने कोपरगाव येथील तहसीलदार यांना कळवून संयुक्त कारवाई करण्याकरिता माहिती दिली असता त्यांनी तहसील कार्यालय येथील पुरवठा निरीक्षक महादेव कुंभारे यांना संयुक्त कारवाई करण्याकरिता पाठवले. त्यावर सदर ठिकाणी पथकातील पोलीस अंमलदार पाठवून पंचासमक्ष छापा टाकून दोन चार चाकी वाहनांसह गॅस सिलेंडर भरण्याचे रिफिलिंग मशीन व एकोणीस घरगुती गॅस टाक्या तसेच दोन कमर्शियल गॅस टाक्या जप्त करण्यात आल्या आहेत. तसेच मनोज चंद्रकांत गिरमे वय त्रेचाळीस राहणार खडकी रोड तालुका कोपरगाव व अल्ताफ बाबू शेख वय अठ्ठेचाळीस राहणार मनमाड तालुका नांदगाव जिल्हा नाशिक या आरोपींना ताब्यात घेण्यात आले. आरोपींच्या ताब्यातून चार चाकी वाहने, गॅस टाक्या व मशीन असा एकूण चार लाख सहासष्ट हजार एकशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी विरुद्ध कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे अत्यावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्न कलम तीन सात आणि भारतीय दंडसंहिता अठराशे साठ कलम दोनशे पंच्याऐंशी अंतर्गत police head constable Irfan Shaikh यांचे फर्यादीवरून गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. या कारवाईमुळे कोपरगाव तालुका परिसरातील अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. सदरची कारवाई राकेश ओला पोलीस अधीक्षक अहमदनगर, स्वाती भोर अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर यांच्या मार्गदर्शनाखाली D Y S P Sandeep Mitke, P I Pradeep Deshmukh, P S I Bharat Date, पुरवठा पुरवठा निरीक्षक महादेव कुंभारे, इरफान शेख, अशोक शिंदे, श्याम जाधव, गणेश काकडे तावरे, ज्ञानेश्वर गांगुर्डे.